जिल्ह्याच्या मंगळवेढा आणि सांगोला भागामध्ये चोरट्यांनी अनोखी शक्कल लढवत परिसरामध्ये दहशत तर पोलिसांसमोर आव्हान उभं केलं आहे. पाहुयात नेमका प्रकार हा आहे तरी काय.
मंगळवेढा सांगोला परिसरात ड्रोनची दहशत, चोरट्यांनी लढवली अनोखी शक्कल. मंगळवेढा सांगोला भागात ड्रोनच्या साहाय्यानं चोरीच्या घटनांचं वाढतं सत्र. ड्रोनची निर्माण झालीय दहशत. होय, मंगळवेढा सांगोला भागात कुठे ड्रोन दिसलं तर नागरिकात भीतीचं वातावरण पसरत आहे. याचं कारण चोरट्यांनी लढवलेली शक्कल. मंगळवेढा सांगोला परिसरात चोरट्यांनी आता ड्रोनचा उपयोग सुरू केलाय. आधी परिसराची रेकी करायची, मग त्या भागात ड्रोन सोडायचं, ड्रोनद्वारे बंद असलेली घरं निवडायची. टार्गेट पक्कं झालं की संबंधित घरावर दगड टाकायचे आणि यानंतर मग सगळेजण गोळा होऊन बंद घराची पुरती सफाई करायची, असा फंडा चोरट्यांनी सुरू केलाय. सहसा कुठे एखादं ड्रोन दिसलं तर त्याचं कुणाला काही वाटत नाही. मात्र आता ड्रोन जिथे नजरेस पडत आहे त्या भागातून चोरीच्या घटना मंगळवेढा सांगोला परिसरातून समोर येत आहेत. अशा वाढत्या घटनांनी नागरिकात ड्रोनची दहशत निर्माण झाली आहे, तर पोलीस खातं पुरतं चक्रावून गेलंय. ड्रोनच्या दहशतीची चर्चा या भागातून जोर धरते. अत्याधुनिक साधनांचा वापर करून चोरी करण्याचा हा प्रकार असल्याचं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. नागरिकात ही चर्चा जोर धरून असली तरी याबाबत अद्याप तरी पोलीस ठाण्यात कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही.